काशीद याला बोलवलं गेलं आणि शिवाजी काशीदना ही योजना सांगितली गेली. लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला हवा, हीच भावना त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होती. माझा राजा काही करून त्या पन्हाळगडावरून सुटला पाहिजे, माझा राजा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कुठेतरी समोर आला पाहिजे, यासाठी पुरा महाराष्ट्र उसळला होता. कारण आपला जो सैनिक आहे, आपला जो मावळा आहे, आपला जो दाता आहे, आपला जो खरंच विधाता आहे, तो जर इथून गडबडला तर महाराष्ट्र परत संकटात जाईल, माझ्या आया भगिनीची आबरू परत लुटली जाईल, परत अफजल खानासारखे हजारो येवनी सत्ता येतील आणि माझ्या आया भगिनीची आबरू लुटली जाईल. हाच फक्त एक तर्क त्या विषय पन्हाळगडावर गोंधळत होता. शिवा काशीदला सांगितलं गेलं की शिवा काशीद आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ल्यावरून बाहेर पाडायचं आहे. शिवा काशीद हा छत्रपती शिवाजी सारखाच दिसणारा माणूस होता. ते करत असताना दोन पालख्या निघणार होत्या आणि ही भूमिका सांगितली. आणि लक्षात ठेवा, शिवा काशीदची हिस्ट्री जर तुम्ही श्रीमान योगी कधी जर कादंबरी वाचत असाल किंवा कधी इतिहास वाचत असाल मंडळी, पाच वर्षानंतर छोटंसं बाळ त्या माऊलीच्या पोटामध्ये चौथ्या महिन्यामध्ये होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मावळ्याला म्हटलं, फक्त आणि फक्त मी एकदा भेटून येतो, माझ्या माय माऊलीला, माझ्या बायकोला, माझ्या आईला भेटून येतो आणि मी नंतर नंतर नक्कीच आपण हा प्रोग्राम करू. आणि हा सगळं वातावरण झालं, त्या पन्हाळगडावर चोर वाटेनं गपचूप आपल्या घरी बेनापूरमध्ये शिवा काशीद गेलेला आहे. माय माऊली वातावरण बघा, घरात गेलेला आहे. ती योजना अशी अटूट होती की छत्रपती शिवाजी महाराजांना बोलून जर निघायचं असेल तर मरण अटूटच होतं, मरणार हे माहीतच होतं, पण त्याला वाटलं की चला जाताना आपल्या नक्कीच आपल्या बायकोला बघून जावं, आपल्या आईला बघून जावं, म्हाताऱ्या आईला बघून जावं. घरात गेलेलं आहे शिवा, नक्कीच तिथं गेलेला आहे. शिवा काशीत गेल्यानंतर आई नक्कीच घरात गेलेली आहे. आई तिला लहानपणापासून म्हणायची, अरे शिवा तू माझ्या शिवासारखा दिसतोस रे, अरे शिवा तू माझ्या शिवासारखा दिसतोस. आणि कधीतरी छत्रपती डोळ्यात अश्रू डबडबत होते, कारण ती योजना आईला सांगायची नव्हती. त्या रात्रीमध्ये आपल्या आईशी तो तळमळीने बोलतोय. मंडळी, आई ही आई असते. लेकराला जवळ घेतलं, मुईवर गेला ना शिवा काशी समोर आहे, मोकळा आकाश बघून कधी घरटं बांधायचं नसतं. स्वतःच्या आईच्या मांडीवर बसून आईला विचारायचं असतं. हा शिवा काशीद उद्या जाऊन त्या कामगिरीला येणार, त्याची जाणीव सुद्धा त्या आईला होऊ नये म्हणून आईला कलकडून शिवा काशीदला आईला मिठी मारली आणि डोळ्यातनं धारा निघाल्या. कारण मला वाटतं ती भेट शेवटची होती. डोळ्यातून येणाऱ्या अश्रुबिंदूला फार मोठा मंडळी अर्थ असतो. आपल्याला झालेल्या दुःखाचा खरा खरा साक्षीदार असतो. भावना व्यक्त करायला जेव्हा शब्द सुद्धा अपुरे पडतात त्यावेळी मनाच्या सावेने हे अश्रू धावून येतात. आयुष्यात जेवढं सुख येतं, दुःख येतं, त्यावेळी हेच अश्रू येतात. अश्रूचा गोंधळत होता आणि हे सगळं प्रसंग त्याची बायको पाहत होती. काहीतरी गडबड आहे. अचानक शिवा आलेला आहे आणि हे करत असताना नक्कीच कुठे गोंधळ आहे. तरी तो आईला बोलतो, आई काही नाही, तुम्हाला भेटावंसं वाटलं म्हणून मी परत इथं आलो. तर चढून आईला भेटला, कडकडून भेटला, त्या माऊलीला शेवटचं बघितलं, परत येईल की नाही मला माहित नव्हतं.
संध्याकाळची वेळ होती, मला सकाळी चार वाजता निघून चारच्या प्रहरी जायचं आहे. आपण आता वाजता बोलतो, त्यावेळी प्रहरी म्हटलं जायचं. आईला जाऊन भेटला कळकळी, मला सकाळी जावंच लागेल म्हणून मी आलोय. बायको जवळ गेला. चौथ्या महिन्याचं बाळ पोटामध्ये वाढत होतं. अरे आयुष्याचं करंगग्रहण करत असताना कित्येक पाच वर्षानंतर मूल पोटात होतं, त्या मुलाला बघण्याचा सुद्धा योग शिवा काशीच्या नशिबात नव्हता. आणि हे करत असताना आपल्या पत्नीजवळ गेलेला आहे. आणि त्यावेळी बोलतो, ठीक आहे, राजांची नोकरी करत असताना, चाकरी करत असताना, या महाराष्ट्राचा अभिमान करत असताना फार बरं वाटतं. आणि हे करत असताना तो भेटलेला आहे कडकडून आणि चारच्या प्रहरी सगळ्यांना कडकडून भेटलेला आहे. जाताना बाई माऊली बायको म्हणते, काय तरी गडबड आहे, तुम्ही एवढ्या गडबडीत नाही, तुम्हाला भेटायला आलो. आणि त्यावेळी ज्यावेळी परत मुळ्यातला अश्रू होती, शेवटच्या नजर टाकली आणि शिवा काशीद परत त्याच बायकोला सांगून आपल्या निघून गेला पन्हाळगडावर. परत तिरक्या नजरेने पाहिलं की परत येईल की नाही. शिवा काशीद मंडळी परत निघालेला आहे पन्हाळगडावर त्याच चोर वाटेनं. फक्त या चोर वाटेतून परत निघायचं होतं, ते पण छत्रपती शिवाजी महाराज बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांना सगळ्यांना भेटलेलं आहे. जाताना म्हणा माय माऊली मात्र तिकडे जात असताना तळमळते, काहीतरी गडबड आहे, शिवा परत आला तो परत येईल की नाही ही आशा नव्हती. पन्हाळगडावर शिवा काशीद पोचले, शिवा काशीद पोचले. म्हटलं, आज तू माझा शिवाजी म्हणून तू माझ्या समोर आहेस, पण तुला जर पकडलं गेलं तर तू मारला जाणार आहेस याची जाणीव असताना हे कशाला घेतोय, नको, काय होईल ते बघू. नाही नाही राजा, माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. माझी मायमाऊली लहानपणापासून माझी शिवाजी सारखा दिसतो, पण आज माझ्या शिवबाचे कपडे माझ्या अंगावर होतात, याच्यासारखं मोठे पण माझ्या आयुष्यात काही नाही, असा म्हणणारा तो शिवा काशीद होता मंडळी. आणि शिवा काशीसाठी ड्रेस बनवला जातो आणि एक एक अंगरखा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवा काशीच्या अंगावर चढवला जातो. डोळ्याचा आश्रय येते आणि संपूर्ण शिवाजी काशी छत्रपती शिवाजी महाराज कडकडून शिवा काशीला मिठी मारतायत आणि शिवाजी महाराज निघून जात आहेत. मंडळी, नंतरच्या प्रसंगामध्ये शिवाजी का शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निघाले आणि निघत असताना शंभर टक्के छत्रपती शिवाजी महाराज म्हणून शिवा काशीला पकडलं गेलं आणि हे यवनी सत्ताला समजलं फाजल खान याला महत्वाचं आहे. आणि जन्माला आलो म्हणून शिवाजी महाराज म्हणलो असेल, शिवा काशीद म्हणून जन्माला आलो, पण आता मरणार ते शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरणार, ही भूमिका होती मंडळी. हा त्याग होता आणि ही भावना होती त्यावेळी छत्रपती शिवाजी. आणि हा वातावरण करत असताना छत्रपती.